बारामतीकरांना मुख्यमंत्री फडणवीसांचा किती मोठा आशीर्वाद आहे हे सिद्ध झाल्याची टीका काँग्रेसचे नेते वडेट्टीवार यांनी केली आहे. बघूयात.
आता तर बहरीनला गेले आहेत पृथ्वीराज पाटील, विशेष निमंत्रण आहे त्यांना, लग्नाला पोहोचले तिथे. अहो मला हे कळत नाही, त्या तेजवानी शीतलला अटक होते आणि ज्याच्याकडे नव्वद टक्के शेअर आहे त्याला काहीच होत नाही. यावरूनच हे प्रकरण आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा किती मोठा आशीर्वाद बारामतीकरांना आहे हे आता सिद्ध झालेलं आहे.
जर हा माणूस परत देशात आला नाही तर या पूर्ण चौकशीची म-, ही जी आहे प्रक्रिया जी आहे ती थांबणार आहे का? हा अतिशय गंभीर प्रश्न आहे, कारण त्याला बहारेनमध्ये सेटल करतील, इथे आणलं जाणार नाही आणि याच्या पुढची चौकशी सगळी होणारच नाही, अशी काहीशी परिस्थिती आहे का?